न्यूज महाराष्ट्र के नाइन आवाज जनतेचा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार असल्याच्या चर्चेनं राज्याचं राजकारण ढवळून निघालंय अशामध्ये स्वाभाविकपणे उद्धव ठाकरे महत्वाचा घटक असलेल्या महाविकास आघाडीचं काय होणार हा महत्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे दोन ठाकरेंनी एकत्र येणं नव्या राजकीय समीकरणाचा प्रारंभ ठरणार असेल तर तीच महाविकास आघाडीच्या समारोपाची नांदी ठरणार तर नाही ना असा ना, प्रश्नही आता विचारला जात आहे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या युतीच्या चर्चांना आता जोर आलाय ठाकरे बंधू ही युतीसाठी अनुकूल आहेत दुसरीकडे उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक आणि राज ठाकरेंचे मनसैनिकही युतीबाबत प्रचंड आशावादी आहेत सगळ्यांना युती व्हावी असंच वाटतंय उद्धव ठाकरेंनीही सगळ्यांच्या मनासारखं होईल असं सांगून टाकलंय पण ठाकरे बंधूंची युती झाली तर महाविकास आघाडीचं अस्तित्व काय असणार असा प्रश्न विचारला जाऊ लागलाय राज ठाकरे काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी सोबत जाणार नाही हे त्यांनी यापूर्वी स्पष्ट केलंय महाविकास आघाडीत राहणार की नाही असा प्रश्न महायुतीच्या नेत्यांनी विचारला आहे राज आणि उद्धव ठाकरे आणखी मजबूत होऊ शकते असं काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सांगितलंय दोन्ही भावांचे हातात हात येऊ द्या मग तिसरा हात कसा द्यायचा ते पाहू असंही काँग्रेसनं सांगितलंय राष्ट्रवादी काँग्रेसही ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीबाबत प्रचंड आशावादी आहे राष्ट्रवादीला मवियाच्या भवितव्याची काळजी वाटत नाहीये आगामी निवडणुका पाहता मुंबई ठाणे पुणे आणि नाशिक मध्ये मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला महाविकास आघाडीचा फायदा होण्याऐवजी अडचणच जास्त होणार आहे त्यामुळे ठाकरे बंधूंची युती झाल्यास मविया मोडीत निघण्याची शक्यता थोडी जास्त वाटू लागली आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला युट्यूब आणि बेल आयकॉन प्रेस करा